जरिया सामाजिक बहुद्देशीय संस्थेच्या वतीनं रमजान निमित्त रोजेदारांसाठी विशेष सेवा देण्यात येते.
सध्या मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्यात रोजे केले जात आहेत. अर्थात महिनाभर दररोज रोजा करण्याची इच्छा असूनही काही जणांना अडचणी उद्भवतात. कुणी आपलं आजारी कुटुंब सदस्य वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात असतो, तर काही विद्यार्थी वसतिगृहात किंवा स्वतंत्र भाड्याच्या खोलीत राहत असतात. रुग्णालयात रुग्णांसोबत राहणारे निकटचे नातेवाईक किंवा वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रोजे करण्यासाठी पहाटे ठराविक वेळेत सेहरी म्हणजे न्याहारी करण्याची व्यवस्था उपलब्ध नसते. अशा गरजूंसाठी पंजाब तालीम भागातील जरिया फाउंडेशननं संपूर्ण रमजान महिन्यात ठरलेल्या वेळेत पहाटे रोजेदारांपर्यंत सहरी करण्यासाठी लागणारे खाद्यपदार्थ पोहोच करण्याचा सेवाभावी उपक्रम हाती घेतलाय. रमजान महिन्यात दररोज पहाटे ठराविक वेळेपर्यंत रोजा करण्यापूर्वी खाद्यपदार्थ खावे लागतात, त्याला सहरी करणं असं म्हणतात. तर दिवसभर निर्जल रोजा सायंकाळी सूर्यास्त होताना सोडावा लागतो. रोजा करण्यासाठी रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांना पहाटे ठरलेल्या वेळेत खाद्यपदार्थ उपलब्ध होणं शक्य नसतं. तसंच वसतिगृहातील विद्यार्थ्यांसह रस्त्यावरील प्रवाशांनाही याच अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा गरजू मंडळींना रोजा करण्यासाठी दररोज पहाटे ठरलेल्या वेळेच्या आत खाद्यपदार्थ संबंधित व्यक्तीपर्यंत थेट पोहोचवण्यासाठी जरिया फाउंडेशननं सेवा कार्य चालवलंय. खाद्यपदार्थांमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ, 2 चपाती किंवा ज्वारीची भाकरी, भात, 200 मिलीलिटर दूध, केळी, खजूर याप्रमाणे डबाबंद ताजं आणि गरम खाद्यपदार्थ तेवढ्याच तत्परतेनं पोहोचवले जातात. सध्या दररोज पहाटे 2 ते 5-6 किलोमीटरपर्यंत असलेल्या 170 व्यक्तींना या सेवेचा लाभ होत असल्याचं जरिया फाउंडेशनचे प्रमुख तौसिफ सौदागर यांनी सांगितलं. या सेवा कार्यासाठी संस्थेचे स्वयंसेवक रात्रीपासून तयारी करत असतात. तत्पूर्वी फळं, भाजीपाला, मसाले, चिकन, अंडी, दूध यांची जमवाजमव केली जाते. पोहोचवलेले डबे दुपारी परत आणले जातात. या सेवेत सलीम शेख, सलमान शेख, सलमान खान, महबूब चिडगुप्पे यांच्यासह 50 तरुणांचा सहभाग आहे. स्वतःच्या पदरखर्चानं हे सारे तरुण स्वयंसेवक कार्यरत आहेत. उल्लेखनीय म्हणजे हे सर्व स्वयंसेवकही इबादत करत असतात. स्वतः रोजा करण्यासह नमाज पठण करणं विसरत नाहीत.
पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून जरिया फाउंडेशन यांच्या वतीने गरजू जे पेशंटचे नातेवाईक आहेत व हॉस्टेलमध्ये राहणारे विद्यार्थी यांना सकाळचे सैरीचं उपक्रम जरिया फाउंडेशनच्या वतीने आम्ही घेत आहोत. हा उपक्रम विनामूल्य आहे. आता स्टार्टिंगला आम्ही सुरुवात केली तेव्हा 90 डबे चालू झाले, आता 170 डबे जातात रोज.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं माह रमज़ान की सभी को मुबारकबाद देता हूँ। जरिया फाउंडेशन की जानिब से जो सहरी का इंतज़ाम किया गया है, हॉस्टल में पढ़ने वाले बच्चों को, विद्यार्थियों को और हॉस्पिटल में रहने वाले रिश्तेदार नातेवाईक के लिए और जो सफ़र में है, जो ट्रेन से बस से सफ़र करते हैं, उनके लिए हमने सहरी का इंतज़ाम रखा गया है। और हम सहरी में जहाँ से हमको फ़ोन आता है, हम वहाँ तक जाकर टिफिन डब्बा दे देते हैं।
रमजान के पवित्र महीने की शुरुआत हो चुकी है और जरिया फाउंडेशन पंजाब तालीम सोलापुर इनके जानिब से जो सहरी का इंतज़ाम रहता है, ये फाउंडेशन के जानिब से किया जा रहा है। सुबह में सहरी के लिए होटल कुछ खाने का इंतज़ाम नहीं रहता है, इसलिए जरिया फाउंडेशन ने यह जिम्मेदारी उठाई है पूरे सोलापुर शहर लेवल में। और दूसरी बात बोलने का है बोले तो हमारे यहाँ पर शुरू में पहले 90 डब्बे होते थे, अभी तकरीबन 170, 180 डब्बे हो रहे हैं।
या जरिया फाउंडेशनच्या हेतून आहे ना, जरिया फाउंडेशनतर्फे सगळे डबे आणि सगळे ते पहाटे 4 पासून सुरुवात होती, सगळे देण्यात येतं. त्यांच्या हॉस्पिटल किंवा हॉस्टेल, शाळेच्या मुलांसाठी, हॉस्पिटलमध्ये नातेवाईक ते असते ती आजारी लोकांचे, त्यांना देऊन येतो आमचे पोरं घेऊन जाऊन. आणि रेल्वे स्टेशन, ST stand तिथं पण पोच करतो.
हॉटेलमध्ये थांबणार आहे.
आणि कुठं पण असा हॉटेलमध्ये, लॉजमध्ये राहणारे लोक आहेत, मुक्कामीला आलेले, त्या लोकांसुद्धा देण्यात येते.